नमस्कार मंडळी, Rahate Kaki या आपल्या युट्यूब चॅनलवर मी Rahate Kaki आपलं मनापासून स्वागत करते. आज आहे एक खास दिवस, माघी गणेश जयंती, म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाचा जन्मदिवस. माघ महिन्यातील चतुर्थीला ही गणेश जयंती येते. याला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. म्हणूनच तीळ घातलेले काही पदार्थ बाप्पाला नैवेद्य म्हणून अर्पण करतात. तर आज आपण बाप्पासाठी बनवणार आहोत तीळ घातलेले तळणीचे मोदक. यासाठी लागणारं साहित्य आहे हा ओला नारळ. ओला नारळ जवळ आपण मध्यम आकाराचा जर ओला नारळ घेतला तर त्यासाठी आपण हा पाव किलो गूळ घेतलेला आहे. आणि त्यासाठी दोन चमचे आपण तीळ घालणार आहोत, तूप घालणार आहोत, वेलची पूड आणि चवीपुरतं मीठ. आणि आपण जी पारी करण्यात करणार आहोत त्यासाठी आपण घेतलंय दोन वाट्या मैदा आणि चार टेबलस्पून बारीक रवा आणि पाणी. प्रथम आपण पारीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी हा आपण घेतोय मैदा, दोन वाटी मैदा आणि त्यात बारीक रवा, अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ आणि आता आपण तूप गरम करून ह्यात टाकूया. आपण आता हे दोन चमचे तूप घालणार आहोत. आता हे कडकडीत तापलेलं तुपाचं मोहन आपण ह्या पिठावर घालणार आहोत. गरम असतं ते सुरुवातीला आपण जरा चमच्याने ते तूप सगळ्या पिठांना लावून घेऊया. आणि आता आपण हे पीठ मळून घेऊया. थोडं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळूया. तर जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, असं हे मध्यम असं पीठ मळून घेतलंय. आता वर वरून आपण थोडंसं आता तूप लावूया. या इथे आपण मैद्याऐवजी गव्हाचं पीठही घेऊ शकतो. तर आता त्याला तूप लावून आपण झाकून ठेवूया, म्हणजे तो रवा फुलला की हे पीठ अजून थोडं घट्ट होईल. आपण हे थोडा वेळ झाकून अर्धा तास झाकून ठेवूया, म्हणजे तो रवाही फुलेल. आता मोदकासाठी लागणारं आपण सारण बनवूया. सर्वप्रथम आपण तूप घेऊया. आपण दोन चमचे तूप घालूया आणि ह्या तुपात थोडे आपण तीळ घालूया. तीळ थोडे तडतडले की लगेच आपण त्यात खोबरं घालूया.
खोबरं थोडं आपण परतून घेऊया. आणि ह्यात आता हा गूळ घालूया. आता हा साधा गूळ आहे, तर हे आपण चांगलं परतून घेऊया. पहिला गूळ पातळ होईल आणि मग नंतर तो पुन्हा घट्ट होईपर्यंत शिजवायचा आहे. अशा प्रकारे गूळ पूर्ण विरघळला की आपण आता त्यात वेलची पूड, वेलची जायफळाची पूड आहे ती घालूया. हे बघा, खोबऱ्याला असा छान असा रंग आलाय आणि गूळही आपला पूर्ण विरघळलाय आणि असं छान सारण तयार झालंय. आता हे आपण गार करून घेऊया. आता हे पीठ आपण थोडं मळून घेऊया. आता याचे छोटे गोळे करून आपण छोटीशी अशी पुरी लाटून घेऊया. अशी छोटी गोळी घेऊन लाटूया. अशा प्रकारे छोटी पुरी लाटून त्याच्या मध्यभागी आपण हे सारण भरूया. आणि मग हे असे चिमटीने दाबून अशा त्याच्या कळ्या पाडायच्या. अशा प्रकारे हे सोपे वाटतं. उकडीच्या मोदकापेक्षा हे करायला सोपे वाटतात. असे आता हे जवळ घेऊन असा आपला अशा कळ्या, असा हा आपला मोदक तयार होतो. आता हे आपण सर्व मोदक करून घेऊया.
चला तर मग आता आपले हे मोदक बनवून तयार झाले, ते आपण तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालंय, त्यात आपण मोदक सोडूया. हे मोदक आपल्याला मध्यम आचेवर तळायचे आहेत, जेणेकरून आतमध्ये चांगले शिजतील. अशा प्रकारे बाप्पाच्या नैवेद्यासाठी तळणीचे मोदक तयार आहेत.